सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच तीन ऑक्टोबरला नवरात्रीला सुरुवात होत आहे. प्रत्येकजण आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराप्रमाणे आपल्या घरात घटस्थापना करत असतात. बऱ्याच लोकांना असं जाणवतं की आपण जो घट पेरतो, जे धान्य पेरतो तो व्यवस्थित उगत नाही, त्यात वास येतो, काही दिवसांनी घटाच्या धानाला बुरशी येते, धान कुजतो, पिवळसर पडतो, घट दाटसर हिरवागार टवटवीत फुललेला उगवत नाही. तर घट धान हिरवागार दाटसर का उगवत नाही, घट बसवल्यानंतर या समस्या का बरं येतात, तर या समस्या घट पेरल्यावर घट बसवल्यावर येऊ नये म्हणून काय करावे, काय करू नये, घट पेरताना कोणते सात प्रकारचे धान्य आपल्याला बघून घ्यायचे आहे, घट पेरताना माती कशी घ्यायची आहे, घट बसवल्यानंतर घटाला नऊ दिवस पाणी कशा प्र पद्धतीने किती प्रमाणात आपल्याला टाकायचे आहे, घालायचे आहे. तर तुमचा घट बसवताना घटस्थापना करताना या पाच टिप्स वापरून मी आता तुम्हाला पाच टिप्स देणार आहे महिलांनो. या पाच टिप्स जर वापरून तुम्ही घटस्थापना केली तर शंभर टक्के तुमचा घट आयुष्यात कधीही दरवर्षी तुमचा ग घट छान टवटवीत भरगच्च दाटसर हिरवा गारच येईल. कुठल्याही समस्या कुठल्याच वर्षी तुम्हाला येणार नाही. म्हणून आजचा व्हिडिओ खूप माहितीशीर आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायला विसरू नका महिलांनो, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर घट बसवताना सप्तधान्य घेताना ते धान्य कोणते आणि कसे घा घ्यावे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं घट धान्य दाटसर हिरवागार उगवून येण्यासाठी आपण धान्य सात प्रकारचं जे धान्य वापरणार आहोत घट पेरताना, घट बसवताना, तर ते धान्य चांगल्या क्वालिटीचं आपल्याला घ्यायचं आहे. बाजारात तुम्हाला सात धान्याची लहानशी पुडी मिळून जाईल, तुम्ही तेही आणून घटस्थापना करू शकता. पण तुमच्या घरात जर धान्य असेल तर तुम्ही आपल्या घरातलं सात धान्य एकत्र करून तुम्ही तसंही घटस्थापना करू शकता. तुम्हाला एक पुडी जर नसेल पुरत, कमी धान्य उगव उगवतं असं तुम्हाला मनात विचार येत असेल, तुम्ही दोन पुड्या वापरल्या घटस्थापनेच्या दिवशी सात धान्याच्या तरीही चालेल. किंवा तुमच्या घरात जर सात धान्य उपलब्ध असेल, मी म्हणेल घरातलंच धान्य घ्या. आपलं घरातलं देवी आईच्या कृपेने आपल्या घरात धनधान्याची कमी नसते, म्हणून आपल्या घरातलं धान्य वापरलं तरी चालेल. आणि नसेल तुमच्याकडं धान्य, एवढे धान्य नसेल तुमच्याकडं, गहू ज्वारी बाजरी एवढे धान्य असेल आणि तुम्ही विकत आणलं काही हरकत नाही. घटस्थापना आपल्या कुलदेवीच्या आदिमायेच्या उपासनेचे हे नऊ दिवस असतात.
या काळात भक्तिभावाने मनाने देवी आईची पूजा केली जाते. घरात घट बसवला जातो. या घटस्थापनेचा थेट संबंध हा कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येत असतो. घटस्थापना म्हणजे बीज परीक्षण. बीज पेरणी होय. आपल्या शेतात जी पिकं पिकवली जातात त्यातून पोट भरत असतं प्रत्येक शेतकऱ्याचं, त्याच्या कुटुंबियाचं. त्या प प्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे हे नऊ दिवस असतात. या काळात शेतातील पिकांची कापणी झालेली असते, घरी नवीन धान्य आलेले असते. घटस्थापनेला घटासमोर आपल्या शेतातील माती आणून ठेवली जाते आणि त्यामध्ये नवीन धान्य पेरले जाते. अशा पद्धतीने घट बसवले जातात. दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटाच्या समोर उगवतं. या नऊ दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याची सुद्धा पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा आपल्या घटस्थापनेद्वारे प्रत्येकजण आपल्या घरात करत असतो. प्रत्येकाची शेती असते असं नाही. ज्या लोकांची शेती आहे त्यांनी आपल्या शेतातील माती वापरून आणि नवीन धान्य आलेलं ते पेरून आपल्या घरात घटस्थापना अवश्य करावी. आता स्र प्रत्येकाची शेती असते असं नाही, तरीही आपण आपल्या घरातील सात धान्य वापरून आपलं घटस्थापनेत आपल्याला घट पेरायचा आहे, घट बसवायचा आहे. मनोभावे घटाची पाणी देऊन पूजा करून तो उगवायचा आहे आपल्याला. काही वेळा काय होतं, कमी घट उगवला की लोक समजतात घरात धनधान्याला, पैशाला, लक्ष्मीला, कुलदेवीच्या कृपेला यावर्षी कमतरता आहे. आणि समजा छान दाटसर उगवला घट तर त्या घरात कुलदेवीची भरपूर कृपा आशीर्वाद आहे, अशी आपली जुनी परंपरा मान्यता आहे. आपल्या पूर्वीपासून आपल्या आजी आजोबा असं म्हणत आले की ज्या वर्षी घट चांगला दाटसर हिरवागार उगला त्या दिवशी घरात लक्ष्मी आईची खूप छान कृपा झालेली आहे, देवी कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे. आणि कमी घट उगवला तर समजायचे की या वर्षी आपल्यावर काहीतरी संकट आहे किंवा आपल्या घरात धनधान्याला पैशाला कमी आहे, अशी मान्यता जुनी आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमधील घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. यावर्षी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हे दोन मुहूर्त आहेत, एक सकाळी आणि एक दुपारचा. तुम्ही दोन्ही शुभ मुहूर्तावर घटस्थापना करू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा जमेल तुम्ही एक तर सकाळी किंवा दुपारी आपल्या घरात घटस्थापना करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल, तुम्ही मंगल कलश, अखंड दिवा तुम्ही या शुभ मुहूर्तावर देवघरासमोर ठेवू शकता. तर काय करायचं, देवघरासमोर जवळ एक पाटावर किंवा आपण आसन घ्यायचं आहे आणि घट तुम्ही त्यावर बसवायचे आहे. ती जागा आधी स्वच्छ करायची, गोमूत्र गोमूत्र टाकून गंगाजल टाकून ती जागा आधी स्वच्छ करायची.
एक पाट ठेवायचा, पाटाभोवती छान अशी रांगोळी का काढायची आहे आणि त्यावर आपल्याला घटस्थापना करायची आहे. आपल्या कुलदेवीचा टाक किंवा देवी आईचा फोटो आधी ठेवायचा, आधी लाल कपडा अंथरायचा, त्यावर आधी आपल्या कुलदेवी आईचा फोटो ठेवण्याआधी आपल्याला दोन विड्याची पानं, एक सुपारी, एक पैसा मांडून एक आधी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची, मग आपल्या कुलदेवीचा फोटो स्थापन करायचा आणि मग आपल्याला घटस्थापना करायची आहे. किंवा तुम्ही मंगल कलश स्थापन करणार असाल, अखंड दिवा लावू शकता तुम्ही, पण आधी आपल्या गणपती बाप्पाची पान सुपारी मांडून गणपती बाप्पाची विधिवत पूजा करा आणि मगच आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना किंवा अखंड दिवा घटस्थापना करायची. तुम्ही जर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवत असाल तुम्ही तीही ठेवू शकता किंवा तुम्ही दोन विड्याची पानं आणि त्यावर सुपारी मांडून आपल्या गणपती बाप्पाची स्थापना केली काही हरकत नाही. तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसमधील घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. कळलंच असेल तुम्हाला महिलांनो, पहाटे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत हा पहिला शुभ मुहूर्त आहे घटस्थापनेचा, मंगल कलश स्थापनेचा. अखंड दिवा लावायचा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घटस्थापना या वेळेत करू शकता. शुभ मुहूर्त आहे हा, अखंड दिवा लावू शकता. पण समजा जर या वेळेत तुम्हाला शक्य नाही झाले तर अभिजित मुहूर्त अजून एक आहे. सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर घरात घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, देवी देवतांचे पूजन या शुभ मुहूर्तावर अवश्य करा महिलांनो. तुम्हाला जर वेळ झाला तर तुम्ही दुपारी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावर आपल्या घरात देवी आईची आपली कुळाचार आपला या पद्धतीने घटस्थापना, मंगल कलश स्थापना, अखंड दिवा या सेवा करून आपल्या कुलदेवीची सेवा तुम्ही करू शकता. आता समजा तुम्हाला वेळ झालाच महिलांनो, <coughs> सॉरी, कारण काही महिलांचं असतं की सर्व पितृ अमावस्येला <coughs> त्या या वस्तू घटस्थापनेच्या वस्तू आपल्या घरात आणत नाही. ज्या दिवशी घटस्थापना असते त्याच दिवशी या महिला म्हणजे आपण सर्वच महिला आपण घटस्थापनेच्या दिवशी बाजारात जातो आणि घटस्थापनेसाठी ज्या वस्तूंची गरज आहे त्या वस्तू आपण या दिवशी आणत असतो. समजा तुम्हाला बारा नंतर वेळ मिळाला, मग काय करायचं महिलांनो? तुम्हाला थोडा उशीर झाला घटस्थापना करायला तर काय करायचं?
दुपारी एक वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत हा राहूचा काळ आहे. महिलांनो, तुम्हाला एक तर सकाळी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत घटस्थापना करायची आहे किंवा दुपारी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत तुम्हाला घटस्थापना करायची आहे. किंवा समजा तुम्हाला उशीर झाला थोडासा तर मग दुपारी तीन वाजेनंतर ते दुपारी पाच वाजेपर्यंत, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. मंगल कलशाची स्थापना, अखंड दिवा करू शकता, काहीही हरकत नाही. पण दुपारी एक वाजेपासून तीन वाजेपर्यंत हा राहूचा काळ आलेला आहे. महिलांनो, कृपया या काळात आपल्या घरात घटस्थापना करू नका, मंगल कलश स्थापना करू नका, अखंड दिवा लावू नका. तुम्ही दुपारी तीन वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, अगदी साडेपाच वाजले तरीही चालेल, या वेळात या काळात तुम्ही आपल्या घरात घट बसू शकतात, काहीही हरकत नाही. हे तीन शुभ मुहूर्त आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस घटस्थापनेच्या दिवशी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेपर्यंत सुद्धा अगदी झाला वेळ तर तुम्ही या वेळात या काळात सुद्धा अगदी शुभ मुहूर्त आहे, तुम्ही या वेळेत घटस्थापना करू शकतात. तर या दिवशी आपल्याला अखंड दिव्याला तांदळाची रास करूनच आपल्याला या तांदळाच्या राशीवरच आपल्याला अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. किंवा तुम्ही घरात घट हे करत असाल मंगल कलशाची स्थापना, तरी पण महिलांनो गव्हाच्या ऐवजी तांदळाची रास करा. तांदूळ म्हणजे माता लक्ष्मी प्रिय, म्हणजे श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी प्रिय हे अखंड तांदूळ असतात, अक्षता असतात आणि प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास या तांदळामध्ये या अक्षतांमध्ये असतो. म्हणून आपल्याला अखंड दिव्याच्या खाली सुद्धा तांदळाची रास करायची आहे. आपण घटस्थापना घट बसवू त्या खाली सुद्धा थोडीशी तांदूळ ठेवा, तांदळाची रास करा आणि तुम्ही मंगल कलशाची स्थापना कराल तेव्हा सुद्धा तुम्हाला तांदळाची रासच करायची आहे आणि या तांदळाच्या राशीवर आपल्या देवी आईची स्थापना करायची आहे. तर धान्य पेरण्यासाठी जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू आणि बाजरी हे सप्तधान्य घ्यायचे आहे. पुन्हा एकदा सांगते, धान्य पेरण्यासाठी जवस, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी. काही काही महिला नाचणी सुद्धा घेतात. नाचणी सुद्धा लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. तुम्हाला जर बाजरी वगैरे नाही मिळाली तर नाचणी नाचणी मूठभर नाचणी तुम्ही त्या धान्यात मिक्स केली तरीही चालेल. दरवर्षी ज्याप्रमाणे आपण घटस्थापना करतात, जे धान्य पेरता तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे तसंच या वर्षी सुद्धा करायचं आहे. काही ठिकाणी फक्त गहू, गव्हाची जवस किंवा तांदळाची जवस वापरून धान उगवलं जातं. तुमच्या घरात जसं दरवर्षी घट बसवता अगदी तुम्हाला तसंच करायचं आहे.
मी सांगितलं म्हणून तुमची परंपरा कृपया महिलांनो मोडू नका, तोडू नका. तुमच्या सासूबाई असतील किंवा तुमचे मोठे लोक असतील, तुमच्या घरातील मोठी करती धरती माणसं असतील, ते सांगतील तुम्ही तसंच घट बसवायचं आहे. पण हे सात धान्य शुभ ठरतात म्हणून मी तुम्हाला सांगितलं हे सात धान्य वापरून, म्हणजे दरवर्षी आपण हे सप्तधान्य वापरूनच घटस्थापना करत असतो. तुम्ही फक्त गहू पेरून केले, तुमची जशी परंपरा आहे तसंच तुम्हाला यावर्षी पण करायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना करत असाल तर हे सात धान्य अवश्य घ्या. तुम्हाला बाजारात याची एखादी पुडी मिळून जाईल. तुम्ही एक दोन पुडी वापरून सुद्धा आपल्या घरात आनंदाने घटस्थापना करू शकतात. प्रत्येकाच्याच घरात धान्य असतात, त्यातील थोडं थोडं असं सात धान्य अवश्य घ्या मैत्रिणींनो आणि एकत्र करून तुम्ही ते सात धान्य नीट बघून घ्यायचं आहे. काही वेळा वेळा आपण बाहेरून धान्य विकत आणतो आणि ते काही वेळा आपण लगेच पेरून देतो आणि मग घट नीट उगवत नाही. त्यातील जव किंवा धान्य एकदम बारीक सुकलेलं असतं, मग घटात पेरल्यावर ते नीट उगवत नाही. हाच मोठा प्रॉब्लेम होतो. आणि ही टीप तर नक्की वापरा महिलांनो की घरा बाहेरून जर तुम्ही धान्य विकत आणलं तर ते आधी नीट बघा. काही वेळा त्यातील जव किंवा धान्य एकदम बारीक सुकलेलं असतं, मग घटात पेरल्यावर ते नीट उगवत नाही. हाच मोठा प्रॉब्लेम असतो. मग घट नीट उगवत नाही हा सर्वांना प्रश्न पडतो. म्हणून महिलांनो धान्य घेताना एकतर घरातून नीट बघून सात धान्य घ्या किंवा तुम्ही बाजारातून पण आणलं तरी चालेल, पण ताजे टपोरे तुम्हाला दाणे चांगले बघून दाणे घ्यायचे आहे. आणि बाहेरून आणा किंवा घरातलं धान्य एका वाटीत ताटलीत पाणी घेऊन घ्या स्वच्छ आणि ते धान्य त्या पाण्यात भिजवून घ्या आणि वरती आलेले पोचट दाणे असेल ते तुम्ही टाकून द्यायचे आहे आणि खाली चांगलं धान्य ते तुम्हाला घटात पेरायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही घट बसवणार, म्हणजे आता यावर्षी तीन ऑक्टोंबरला घटस्थापना आहे, तर घट बसवण्याआधी तुम्हाला चार ते पाच तास आधी हे धान्य भिजवून ठेवायचं आहे आणि मगच घटात पेरायचं आहे. यामुळे दाटसर हिरवागार घट उगवतो, अगदी शंभर टक्के सांगते. म्हणून महिलांनो आता तीन ऑक्टोंबरला घटस्थापना आहे, आपण प्रत्येकजण घटस्थापना करणार. आता तुम्हाला सकाळी सकाळी पहाटे जर घटस्थापना करायची असेल, मी म्हणेल तुम्ही रात्री झोपायच्या आधी बारा नंतर तुम्ही घट हे धान्य भिजवून दिलं तरी चालेल आणि पहाटे उठून ते धान्य वापरून घरात देवी आईजवळ घटस्थापना करू शकता. पण माझ्या काही मैत्रिणींना उशीर झाला तर मग काय करायचं, तुम्ही पहाटे लवकर उठला घटस्थापनेच्या दिवशी आणि उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आधी आपलं हे घटस्थापनेचं सात धान्य भिजवून द्या आणि मग तुम्ही घटस्थापना चार पाच तासाने केली तरी काही हरकत नाही. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, गोष्ट आहे. नक्की महिलांनो चार ते पाच तास आधी धान्य नक्की भिजवून द्या, यामुळे तुमचा घट हिरवागार आणि टवटवीत उगणार म्हणजे उगणार. आता काही जण काय करतात तर धान्य मातीत मिक्स करतात, म्हणजे आधी धान्य भिजवत पण नाही, नुसते धान्य घेतात आणि मातीत मिक्स करतात आणि तो धान्य मिक्स केलेली माती डायरेक्ट टोपलीत किंवा ताटात किंवा पत्रावळीत टाकतात आणि मध्यभागी कलश ठेवून घेतात. मग त्या कलशाखाली बरंचसं धान्य दबून जातं आणि अशामुळे काही धान्य उगवतं आणि काही उगवतच नाही. म्हणून या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. मग काय करायचं, तुम्ही जशा पद्धतीने घटस्थापना करतात पत्रावळीत किंवा टोपलीत, काड्यांची टोपली किंवा ताटात किंवा पानावर, तर काड्यांची टोपली, पत्रावळी, ताट स्वच्छ धुवून घ्या. म्हणजे घट बसवल्यावर पाणी नीट झिरपेल त्यात आणि घट नीट उगवेल. पहिल्यांदा काय करायचं, घट बसवायच्या दिवशी मातीसुद्धा आधीच आणून ठेवायची. ती माती थोडी चिकट असेल <clears throat> तर दोन तीन तासासाठी हवेशीर ती माती ठेवून द्यायची. थोडीशी भगराळी झाली माती की मग घटस्थापना करायला ती माती वापरायची आहे. खूप ओली माती असेल आणि त्यातच तुम्ही घट बसवले तर तुमचा घट कधीच चांगला उगवणार नाही. महिलांनो आधीच माती आणून ठेवायची आहे आणि एखाद्या ताटात किंवा टोपलीत ती माती उघडी करून ठेवा आणि थोडंसं वारं लावून घ्यायचं आहे. वाऱ्यावर ठेवायची ती माती हवेशीर, म्हणजे ती माती थोडीशी सुकून जाईल, भगराळी माती होऊन जाईल आणि मग त्यात जर तुम्ही नीट असं धान पेरलं तर पाणी पण नीट झिरपतं आणि नीट तुमचं धान पण नीट उगतं. ही टिप्स पण महिलांनो नक्की वापरा. तुम्ही जर घाई गर्दीत माती आणली, चिकट माती असेल, पावसाळा थोडासा पाऊस पण येतो आणि तीच माती वापरून तुम्ही धान्य पेरलं तर तुमचा घट कधीच चांगला येणार नाही. म्हणून मातीला थोडी हवा लावून घ्या, थोडी वाळवून घ्या माती आणि मगच धान्य पेरायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं, ती टोपली किंवा तुम्ही पत्रावळीत तुम्हाला आधी दोन इंचाचा म्हणजे आपली लहानशी करंगळी असते त्याचे दोन पेर जा येतील एवढी दोन इंचाच्या मातीचा पहिल्यांदा टोपलीत किंवा पत्रावळीत थर द्यायचा आहे मातीचा. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, आपल्या लहान करंगळीचे दोन बोटं दोन पेर येतील इतकाच तुम्हाला मातीचा थर द्यायचा आहे. पहिला मातीचा थर देताना फक्त दोन इंचाचाच द्यायचा आहे. करंगळीचे दोन पेरं एवढाच आपल्याला मातीचा थर द्यायचा आहे. माती घेताना खूप माती चाळून घेऊ नका, फक्त माती बघून घ्यायची आहे. काही बायका अगदी गाळणीने, गहू गाळायच्या गाळणीने माती चाळून घेतात, मग खूप ती बारीक होऊन जाते आणि त्यात पाणी शोषले जातं, ती माती चिकट होते आणि त्या मातीत कधीच घट ना चांगला येत नाही, त्यात घट कुजतो, बुरशी लागते त्याला. म्हणून माती फक्त तुम्हाला दगड वगैरे असतील त्या मातीतले काढून टाकायचे आहे आणि चांगली काळी शेतावरली वरील किंवा तुम्ही लाल माती वापरली तरीही चालेल, पण ती माती चांगलीच बघून घ्यायची आहे. खूप गाळत बसू नका, फक्त त्या मातीतले जे दगड असतील, काड्या वगैरे असतील ते काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घटाला पाणी दिल्यावर ते पाणी माती खूप शोषून घेते, तिला चिकटपणा येतो, म्हणून महिलांनो माती गाळून घेऊ नका. त्यातील फक्त तुम्हाला दगड काड्या कुड्या काढून घ्यायच्या आहे. तुमचा घट धान्य नीट उगवत नाही, बुरशी येते, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. मा म्हणून माती घेताना रवाळ घ्यायची आहे आणि त्यात थोडीशी मूठभर तुमच्याकडं बारीक वाळू असेल तर नक्की मिक्स करा महिलांनो. बारीक वाळू, मूठभरच वाळू त्या मातीमध्ये मिक्स करा, यामुळे घटाला पाणी छान झिरपतं, माती चिटकून बसत नाही आणि घट धान्य अगदी टवटवीत हिरवंगार येतं. म्हणून ही टिप्स महिलांनो खूप अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही माती कितीही चांगली घ्या पण त्यात मूठभर बारीक वाळू नक्की टाकायची आहे. यामुळे तुमचं धान्य खूप छान उगवेल, तुमचा घट खूप हिरवागार उगेल. आणि घटाच्या जो मध्ये आपण मातीचा कलश सुगड ठेवत असतो तो आधी स्वच्छ आणल्यावर आधी स्वच्छ धुवून ठेवायचा. मी म्हणेल रात्रभर तो पाण्यात भिजवून ठेवला किंवा त्यात पाणी भरून ठेवलं, आपण नवीन माठ कसा आणतो त्यात पाणी भरून ठेवतं, मग ते पाणी पण थंड होतं आणि झिरपतं पण आणि तो माठ खूप टिकतो. त्याच पद्धतीने तुम्ही जर मातीचा कलश किंवा सुगड आणला असेल घटस्थापनेचा कलश मांडायला मध्यभागी, तर तो आधीच धुवून ठेवा आणि त्यात रात्रभर पाणी भरून ठेवा आणि त्यामुळे ते पाणी चांगलं झिरपतं आणि त्यात तो थंडावा राहतो आणि त्यामुळे सुद्धा आपला घट खूप छान टवटवीत फुललेला राहतो. तर मातीच्या दोन इंचा एवढा आपल्याला दोन पेरा एवढा आपल्याला पहिला थर द्यायचा आहे. त्यावर तुम्हाला सप्तधान्य टाकायचं आहे. घटात जो कलश ठेवणार असाल तांब्याचा किंवा मातीचा तो पाणी भरून घ्यायचा, त्याला नऊ कलाव्याचे वेढे बांधून घ्यायचे आहे. आपण महिलांनो जो कलावा बांधतो त्या मातीच्या सुगडाला किंवा तुम्ही जो कलश ठेवत असाल तांब्याचा ठेवला तरीही चालेल, त्याला नऊ रूपं असतात आपल्या देवी आईचे, तर नऊ कलाव्याचे वेढे बांधून घ्यायचे आहे. त्यात तुम्हाला पाणी भरून एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षता, त्यावर पाच विड्याची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानं ठेवून त्यावर कलश, त्यावर नारळ ठेवून असा कलश नीट तयार करून घ्यायचा आहे. आपल्या कलशावर पुढच्या भागाला बाजूला आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे किंवा तुम्ही अष्टदिशांनी हळदी कुंकवाची बोटं लावली तरीही चालेल. आणि घटात मातीच्या मध्यभागी तो कलश नीट ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला ते सप्तधान्य पेरायचं आहे. लक्षात आलं असेल महिलांनो, घटस्थापनेच्या वेळेला तुम्ही टोपलीत किंवा पत्रवाळीत दोन इंच एवढे मातीचा एक थर द्यायचा. त्यानंतर असा छान असा आपला मंगल कलश स्थापन करायचा त्यात आणि त्यावर नंतर सप्तधान्य पेरायचं आहे. हलक्या हाताने तुम्हाला ते गोल असं सप्तधान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर एक ते दीड इंचाचा पातळ लेअर मातीचा पुन्हा द्यायचा आहे. तुम्हाला माती टाकायची आहे. माती टाकताना कधीच दाबून दुबून माती टाकू नका. माती खूप दाबून घट्ट बसवलं की मग घट नीट उगवत नाही आणि घटाला नऊ दिवस कधी पण तुम्हाला ग्लासने किंवा पेल्याने पाणी द्यायचं नाही आहे. हाताने, आपल्या हलक्या हाताने पाणी रोज शिंपडायचं आहे. किंवा तुम्हाला हाताने नाही जमलं, कारण जवळ दिवा वगैरे असेल, कुलस्वामिनीचा फोटो असेल, तुम्हाला पाणी शिंपडायला नाही जमलं मै महिलांनो मैत्रिणींनो, तर काय करायचं, एक लहानसा चमचा घ्यायचा, एका वाटीत पाणी घ्यायचं आणि त्या चमच्याने अगदी हलक्या हाताने आपल्या घटाच्या चारी दिशांनी सगळीकडं थोडं थोडं पाणी टाकायचं. आपण जसं पाणी शिंपडतो त्याच पद्धतीने तुम्ही चमच्याने जरी पाणी टाकलं तरीही चालेल. जास्त पाण्याने सुद्धा घट चांगला येत नाही, म्हणून तुम्ही मोजून चार पाच चमचे पाणी घटाला दिलं तरीही चालेल. या गोष्टी पाळल्या, या टिप्स वापरल्या तुम्ही, शंभर टक्के तुमचा घट हा हिरवागार दाटसरच येईल आणि छान उगवेल. कधीही बुरशी येणार नाही, वास येणार नाही, तुमचं धान्य कधीही कुजणार नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला घट बसवतात त्या रूमची खिडकी नेहमी उघडी ठेवा. तुमचा दिवा जरी असेल अखंड दिवा, त्यावर काहीतरी एखादं काचेचं झाकण महिलांनो घेऊन या आणि त्या म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवला तिथं प्रकाश, तिथे प्रकाश आला पाहिजे, मगच तुमचा घट नीट उगवतो. जिथे प्रकाश असतो तिथं तुमच्या घरात जर थोडं ऊन येत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. प्रकाश तरी थोडासा आलाच पाहिजे, त्या घटावर पडला पाहिजे. अंधार असेल, बंदिस्त असेल तर अशा रूममध्ये घटस्थापना करू नका. थोडेसे दारं खिडक्या उघडून राहू द्या. थोडीशी हवा, खेळती हवा जर तुमच्या घटाजवळ आली तर तुमचा घट छान दाटसर दाटसर उगवेलच. शंभर टक्के तुमचा घट दाटसरच उगवेल. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या नीट आणि नीट घट बसवला, या टिप्स वापरून जर तुम्ही घट बसवला, तुमचा घट छान दाटसरच उगवेल. जेवढा घट चांगला हिरवागार उगवतो तेवढी जास्त घराची, कुटुंबाची प्रगती होते. कुलदेवीची कृपा आपल्यावर जास्त झालेली असते अशी मान्यता आहे, भाव आहे.
जर समजा तुमच्याकडून घट नीट झाला नाही, उगवला नाही, तर तुमच्या कुलदेवीची तुमच्यावर कृपा नाही, त्या माऊलीची तुमच्यावर घरादारावर कृपा नाही, असे विचार अजिबात महिलांनो मनात आणू नका. तुम्ही मनाने ती माऊलीची, आपल्या देवी आईची घटस्थापना करतात, त्या कुलदेवीची सेवा करता, हेच खूप महत्त्वाचं आहे. या ना नऊ दिवसात तिचं नाव घेतात तुम्ही, तिची आठवण काढतात, हेच खूप महत्त्वाचं आहे. चूकभूल झाली तरीही चालेल, पण आपण जी घटस्थापना करतोय ती मनापासून आपण करतोय. काही चुकलं माकलं त्या देवी आईच्या चरणी सोडा, कोणी काहीही बोलू द्या, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. पण या पाच टिप्स वापरून जर तुम्ही घटस्थापना केली, शंभर टक्के तुमचा घट छान उगवणारच आहे. तर नवरात्रीच्या माझ्याकडून तुम्हाला आत्ताच मैत्रिणींनो शुभेच्छा देत आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.